विरारमध्ये धोकादायक इमारतीच्या स्लॅबचा काही भाग कोसळून 30 वर्षीय महिलेचा जागीच मृत्यू झाला आहे. ही इमारत पूर्णपणे धोकादायक होती आणि महापालिकेने तिला नोटीस देखील दिली होती, परंतु महानगरपालिकेने जर वेळीच ही इमारत खाली केली असती तर या महिलेचा जीव वाचला असता. विरारच्या गोपचरपाडा परिसरात पूजा अपार्टमेंटमधील रूम नंबर 335मध्ये आज दुपारी 3 वाजता ही दुर्दैवी घटना घडली. लक्ष्मी राजू सिंग असं मयत झालेल्या महिलेचं नाव असून ती आपल्या 2 मुलांसह घरात झोपली असताना ही दुर्घटना घडली. या घटनेत दोन्ही मुलं सुदैवाने थोडक्यात बचावली आहेत. घटनेची माहिती मिळताच वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ घटनास्थळावर पोहोचून मयत महिलेसह तिच्या मुलांना बाहेर काढले. ज्या इमारतीत ही घटना घडली आहे ही इमारत 30 वर्ष जुनी आहे, त्यामुळे वसई विरारमधील धोकादायक इमारतींचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आलेला आहे.
विरार पूर्वेकडील गोपचरपाडा हा एरिया आहे. त्याच्यामध्ये ही जी इमारत आहे त्याच्या इमारतीमध्ये 335 नंबरचा जो रूम आहे तिथं स्लॅबचा प्लास्टर कोसळला आणि ती महिला जी होती ती त्याच्यामध्ये मयत झालेली आहे. तिच्या डोक्यावर ते पडलेलं आहे, प्लास्टर पडलेलं आहे स्लॅबचं.
सर, धोकादायक आणि अतिधोकादायक या निश्चित करण्यात आलेल्या आहेत, आपल्याकडून कारवाई मंदावलेली आहे.
नाही, चालू आहे, आमची कारवाई चालू आहे. आज पण आमचं नोटीस वाटप चालू आहे. ज्या C1च्या नोटीस आहे त्या प्रायोरिटीने आम्ही त्यांना खाली करायला नोटीस दिलेल्या आहे.
सर, ही दुर्घटना घडलेली या ठिकाणी ते राहणाऱ्या रहिवाशांसाठी काय सोय करण्यात येईल?
नाही, आता आम्ही त्यांना दुसरीकडे तात्पुरतं शिफ्ट करायचा प्रयत्न करतोय.
ती पूर्ण इमारत खाली केली जाणार आहे का?
हा, यांना पण नोटीस देणार आहे.
किती दिवसामध्ये खाली करून येईल?
आता आजच देणार नोटीस. आता ते लोकांनी गांभीर्य ओळखलं पाहिजे का आपण जे धोकादायक याच्यामध्ये राहतोय.
अनधिकृत बांधकाम खूप मोठ्या प्रमाणात चाललेलं आहे, त्याचमुळे या दुर्घटना वाढलेल्या आहेत. कसं बघताय याच्याकडे?
त्याच्यावर आमची नियमित कारवाई चालूच आहे. नोटिसा देणं, गुन्हे दाखल करणं, कारवाई करणं, निष्कासन करणं.
नागरिकांना काय आवाहन करतात?
नागरिकांना पण हेच आव्हान आहे की आम्ही तुम्हाला ज्या नोटिसा देतो खाली करायच्या धोकादायक इमारत म्हणून, तर त्याचा आम्हाला तुम्ही सहकार्य करून ते लगेच खाली करून द्यायला पाहिजे. म्हणजे अशी पुन्हा घटना अशी घडणार नाही भविष्यात.